धुळ्यात टेबल व्हेज नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंटचे मोठ्या दिमाखात उद्घाटन याबाबत अधिकृत असे की धुळे शहरातील नकाने रोड एकता नगर विघ्न अर्थ हॉस्पिटल समोर ट्वेल्व टेबल व्हेज नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंटचे आज दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी मनपा अधिकारी संदीप गाडे प्रोजेक्ट पार्टनर चेतन पाटील व टेबल फॅमिली परिवाराच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला असून या ठिकाणी फॅमिली रेस्टॉरंट मध्ये व्हेज नॉन व्हेज सुविधा नागरिक धुळेकर नागरिक ग्राहकांसाठी करण्यात आले असून अतिशय अत्यल्प दरात चांगल्या प्रतीचे ताजे जेवणाची व्यवस्था व्हेज नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट या ठिकाणी धुळेकर नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहे त्याचबरोबर या ठिकाणी पार्किंग सुविधा देखील उपलब्ध असून ग्राहक खवयांसाठी नागरिक ग्राहकांच्या आग्रहा खातर या ट्वेल टेबल व्हेज नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंटचे उद्घाटन करण्यात आले असून नागरिक ग्राहक खवै यांनी रेस्टॉरंटला या ठिकाणी येऊन एकदा अवश्य भेट द्यावी व आपल्या सेवेची संधी द्यावी असे आव्हान संचालक मालक अनिल चौधरी अक्षय रणधीर अक्षय पाटील यांनी धुळेकर नागरिकांना केले आहे तर उद्घाटन प्रसंगी अनेक विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी सामाजिक कार्यकर्ते ज्येष्ठ नागरिक अधिकारी वर्ग तसेच नागरिक ग्राहक धुळेकर जनता या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते माननीय माजी आमदार अनिल अण्णा गोटे तेजस आप्पा गोटे दीपक जाधव सतीश तात्या महाले प्राध्यापक शरद पाटील रमेश आप्पा चौधरी प्रमोद पाटील शिवसेनेचे उभाटा गटाचे डॉक्टर सुशील कुमार महाजन नगरसेवक प्रफुल्ल पाटील आदी मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते मी अक्षयरंदी हुभयकरांच्या सेवेमध्ये ट्वेल्थ टेबल्स फॅमिली रेस्टॉरंट नावाचं व्हेज नॉनव्हेज हॉटेल घेऊन येत आहे दिनांक पाच रोजी आमचं संध्याकाळी सात वाजता आमच्या रेस्टॉरंटचं फॅमिलीसोबत उद्घाटन केलं गेलं आणि आमच्या इथे ज्येष्ठ नागरिक अधिकारी त्याच्यानंतर बऱ्याच लोकांनी उपस्थित त्याच्यानंतर आमचे सिनियर सिटीजन्स यांनी आमच्या हॉटेलला उपस्थिती दाखवल्याबद्दल मी त्यांचे हार्दिक आभार मानतो आणि धुळे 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 शहराच्या जनतेला मी एकदा आमच्या हॉटेलला यावं आणि जे हॉटेलचा जेवणाचा आस्वाद घ्यावा आणि तुमची उपस्थिती दाखवावी आमच्या हॉटेलचा ॲड्रेस आहे एकता नगर विघ्नहर्ता हॉस्पिटल नकानेतो कृपया आपलाच विनंती आहे की तुम्ही एकदा यावं आणि जेवणाचा आस्वाद घ्या